सांगली पोलिसांचा तिसरा डोळा कुपरनं घेतला अखेरचा श्वास. सांगली पोलीस दलाचा एक अत्यंत निष्ठावान आणि दक्ष सदस्य काळाच्या आज पडद्याआड गेला. गेल्या सहा वर्षापासून अनेक गुन्ह्यांच्या तपासात मोलाचा वाटा उचलणारा डॉबरमॅन जातीचा श्वान कुपर याचं हृदयविकाराच्या झटक्यानं अखेरचा त्यानं श्वास घेतला. या दुःखद घटनेनं संपूर्ण पोलीस विभाग हळहळलाय. पोलीस मुख्यालयात साग्रसंगीत शासकीय इतमामात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या प्रमुख हस्तक अंमलदार शबाना अत्तार यांच्या हुंदक्यांनी वातावरण पिळवटून टाकलं होतं. सहा ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी जन्मलेल्या कुपर पुण्यातील श्वान प्रशिक्षण केंद्रात दोन हजार वीस मध्ये कठोर प्रशिक्षण पूर्ण करून सांगली पोलीस दलात दाखल झाला. त्याच्या सेवा काळात त्यानं तीनशे साठहून अधिक घटनास्थळी भेट दिली. त्यातील शेकडो गुन्ह्यांच्या तपासाला निर्णायक वळण दिले. दोन हजार एकवीस मधील जत खून प्रकरण, दोन हजार बावीस मधील हरिपूर हत्या तसेच आटपाडीतील घरफोडी प्रकरणात कुपरनं पोलिसांना महत्त्वपूर्ण संकेत दिले. त्या आधारे पोलिसांनी गुन्हेगारांना अटक करून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. शबाना अत्तार या श्वान दस्त्याच्या महिला अंमलदारांनी पिल्लू असतानाच कुपरला आपल्या ताब्यात घेतलं. दहा महिन्यांच्या प्रशिक्षणादरम्यान त्यांनी त्याच्याशी एक अतूट नातं निर्माण केलं. कुपरच्या खाण्यापिण्यापासून प्रत्येक गरजेची जबाबदारी त्यांनी स्वतःच्या हृदयाशी जपली. आज त्यानं अचानक साथ सोडल्यावर त्या अक्षरशः कोसळल्या. डॉक्टरांनी मृत्यू जाहीर करताना त्यांचे अश्रू थांबेनात. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुपरला श्रद्धांजली अर्पण केली. बंदुकीच्या फैरी झाडून अधिकृत सन्मानानं त्याला निरोप देण्यात आला. उपस्थित सर्वांचे डोळे पाणावले. कुपर गेला, पण त्याच्या निष्ठा, कर्तृत्व आणि सहवासाच्या आठवणी कायमस्वरूपी सांगली पोलीस दलाच्या इतिहासात कोरल्या गेल्या.